परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
इसके जिम्मेदार सिर्फ नेता ही नहीं, बल्कि उससे कहीं ज्यादा वो लोग हैं जो चंद सुविधाओं के लिए अपना बहुमूल्य वोट बेच देते हैं. अब हमें हमारी इस भूल को सुधारना होगा. हमें हमारी शक्तियों का उपयोग करना होगा.
हमारे पास कैसी शक्तियाँ? हम भगवान थोड़ी है. अरे, ये कहाँ लिखा है और किसने कहा है कि शक्तियाँ सिर्फ भगवान के पास होती है? शक्तियाँ तो हमारे पास भी होती है.
शक्तियां हमारे पास भी होती है, समाज की शक्ति, ज्ञान की शक्ति और वोटिंग पावर की शक्ति. और इन सभी शक्तियों का इस्तेमाल करके हम ऐसे एक कैंडिडेट को चुनेंगे जो हमारे क्षेत्र से भ्रष्टाचार हटा देगा, जो ईमानदार होगा.
हम सब शपथ लेते हैं कि हम वोट देने जरूर जाएंगे. वोट देने से हम अगले 5 साल सुरक्षित कर सकते हैं और वोट ना देने से क्या होता है, वो हम सभी को पता ही है.
सभी लोगों को हमारा नमस्कार नमस्कार. क्या आप लोग जानते हैं, आज भी हमारे देश में 30% से भी ज़्यादा लोग वोट नहीं देते? सोचिए, अगर ये लोग भी वोट देना शुरू कर देंगे तो हमारे शहर में कितना बदलाव आ सकता है. इसलिए इस इलेक्शन डे पर आप अपने नज़दीकी मतदान केंद्र पर जाकर अपना बहुमूल्य अधिकार वोटिंग कीजिए. और हाँ, अगर आपको कोई भी कैंडिडेट पसंद ना आए तो नोटा का ऑप्शन दबाइए, जिसका मतलब है नन ऑफ the above, मतलब इनमें से कोई भी नहीं.
इसी के साथ आप अपने मोबाइल पर वोटिंग हेल्पिंग लाइन ऐप भी डाउनलोड कर सकते हैं और चुनाव से जुड़ी जानकारी प्राप्त कर सकते हैं. अगर आपको शिकायत करनी हो या फिर वोटिंग आईडी कार्ड बनाना हो या फिर पुराना वोटिंग आईडी कार्ड में कुछ बदलाव करना हो तो वो भी कर सकते हैं. और ये चुनाव हमारा अधिकार है और ना कि हमारी छुट्टी जहां हम बाहर जा सकते हैं. इसलिए हम सबको मतदान करना चाहिए. धन्यवाद.
जागृतीचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि नाट्य सादर केलेलं आहे. ते अतिशय उत्कृष्ट पद्धतीने विद्यार्थ्यांनी सादर केलेलं आहे. त्याच्या मागची प्रेरणा आपल्या शाळेने केलेलं कामकाजाचं मी प्रशासनाच्या वतीने कौतुक करते. आणि जो विद्यार्थ्यांनी मेसेज दिलेला आहे की आपण वोट केलं पाहिजे, आपलं एक वोट किती बहुमूल्य आहे. आपण 20 तारखेला मी श्रीगोंदेकर नागरिकांना या निमित्ताने आवाहन करते की आपण आपलं मत नोंदवून आपला मतदानाचा हक्क बजावावा, जेणेकरून आपल्याला आपला योग्य उमेदवार निवडता येईल आणि देशाच्या, राष्ट्राच्या व महाराष्ट्राच्या विकासामध्ये बहुमोल योगदान देण्यात येईल. आपल्याकडनं प्रशासनाच्या वतीने विविध प्रकारचे कार्यक्रम आपण घेत असतो. स्वीप अंतर्गत आपण जनजागृती कार्यक्रम तसेच मतदान जास्तीत जास्त होण्यासाठी प्रयत्न करत असतो. याच्यामध्ये प्रशासनाकडून पुढाकार होतच असतो, परंतु सर्वसामान्यांचा जोपर्यंत त्याच्यात सहभाग आणि पाठिंबा मिळत नाही तोपर्यंत कुठलंही काम यशस्वी होणं थोडंसं कठीण असतं. असंच पोद्दार शाळेचाच आदर्श घेऊन सर्व खाजगी शाळांनी जर या पद्धतीने जर उपक्रम आयोजित केले आणि मतदान जनजागृती केली तर निश्चितच आपण आपला योग्य उमेदवार निवडू शकतो आणि आपली लोकशाही बळकट आणि समृद्ध करू शकतो. या निमित्ताने मी परत एकदा आवाहन करते की आपल्या श्रीगोंद्यामधून 100% मतदान होईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करून शासनाला सहकार्य करावे.
21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.